नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेविषयी माहिती घेणार आहोत. नोव्हेंबर महिन्यामध्ये, आता या महिन्यामध्ये जी त्रिपुरा पौर्णिमा आहे ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. आता ही पौर्णिमा कशी साजरी करायची, या दिवशी काय करायचं, या दिवसाचं महत्त्व काय, या संदर्भात आपण आता चर्चा करूया. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम त्रिपुरारी पौर्णिमा ही वैकुंठ चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी कार्तिक महिन्यामध्ये येत असते. पहिल्यांदा पूर्वी याला कार्तिक पौर्णिमाच म्हणलं जात होतं, परंतु याला त्रिपुरारी पौर्णिमा हे नाव कसं पडलं हे पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. विष्णू चातुर्मासामध्ये भगवान विष्णू शेषशय्यावरती विश्रांती करत असतात. अशा काळामध्ये त्यांचा कारभार सांभाळण्याचं काम भगवान शिवशंभूंनी केलं होतं. आणि अशा वेळेमध्ये पृथ्वीवरती त्रिपुरासूर हा राक्षस, ज्यानं ब्रह्मदेवाची तपस्या करून त्याच्याकडून अनेक वरदानं प्राप्त केली होती, हा उन्मत्त झाला होता आणि यानं पृथ्वीवरती हाहाकार माजवला होता. लोकांना अत्यंत त्रास देत होता, धर्म बुडवाय निघालेला होता, यज्ञयाग तपस्या जपतप करून देत नव्हता. आणि याला ठार मारण्यासाठी किंवा याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी देवीदेवतांनी शिवशंभूंना प्रार्थना केली. कारण हा राक्षस, या राक्षसाची तीन नगरं होती आणि त्याची तटबंदी अभेद्य होती. तिथं कोणताही सैन्य पोचू शकत नव्हता किंवा या राक्षसावरती हल्ला करणं शक्य होत नव्हतं. आणि हे काम शिवशंभूंनी केलं. शिवशंभूंनी सर्वप्रथम या राक्षसाची तिन्ही नगरं जाळून टाकली आणि याचा अंत केला. त्यावेळेपासून या पौर्णिमेला या देवांनीच नाव ठेवलं त्रिपुरारी पौर्णिमा. अर्थात त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे अन्याय, अत्याचार आणि वाईट याच्यावरती विजय मिळवणं. त्याचबरोबर या पौर्णिमेचं आणखीन एक महत्त्व आहे, ते म्हणजे या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची भेट झालेली आहे. त्यामुळं पूजा करत असताना वर्षातून असा एकच दिवस येतो ज्या दिवशी शिवलिंगावरती तुळशीचं पान वाहिलं जातं आणि भगवान विष्णूला बेल वाहिला जातो. या दिवशी हे केलं जातं. आता या पौर्णिमे दिवशी सहस्र वाती लावल्या जातात किंवा त्रिपुरवात, जसे की एक हजार वाती असतात किंवा साडेसातशे वाती असतात कापसाच्या, आणि या सर्व कापसाच्या वाती एकत्र करून त्याची एक त्रिपुरवात तयार केली जाते आणि ही भगवान शिवाच्या पुढं जाळली जाते, पेटवली जाते.
बाजारामध्ये ह्या वाती मिळतात किंवा तुम्ही बनवू शकता, परंतु ज्यांना हे शक्यच नाही, त्रिपुरवात लावणं ज्यांना शक्य नाही, काही लोक गरीब आहेत किंवा काही लोक अशा भागामध्ये आहेत ज्यांना काही साहित्य उपलब्ध होऊ शकत नाही, अशा लोकांनी काय करायचं आहे तर अशा लोकांनी तीन वातीचा तीन वातीचा दिवा, एका दिव्यामध्ये अशा तीन वाती तयार करायच्या आणि त्यांच्या ज्योती पेटवायच्या, तीन वातीचा दिवा लावायचा. याचं कारण याचं कारण असं आहे, भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराची तीन नगरं जाळलेली आहेत त्यावेळेला, म्हणून तीन वातीचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि मग छोटे छोटे एका वातीचे दिवे तुम्ही हजार लावा, दोन हजार लावा, शंभर लावा, दहा लावा, वीस लावा, हे लावायचे आहेत. आणि सर्वात जास्त महत्त्व याचं असं आहे की शिवशंभोच्या मंदिराच्या समोर हे करायचं आहे. ज्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य नाही अशा लोकांनी तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगा पुढे दिवे लावा, आपल्या घराच्या उंबऱ्यावरती दिवे लावा, आजूबाजूला रोषणाई करा दिव्यांची, कारण या दिवशी दिवे लावण्याची खूप प्रथा आहे. आणि या प्रथेपाठीमागं एकच महत्त्वाचं कारण असं की त्रिपुरासुराची तीन नगरं जाळून त्याचा अंत केला शिवशंभोनी, आणि या दिवशी चांगल्याचा वाईटावरती विजय म्हणून हे सर्व साजरं केलं जातं. त्यामुळं तुम्हाला शक्य झालं तर शिवमंदिरात जाऊन दिवे लावा, त्रिपुरवात लावा. त्रिपुरवात नाही जमली तरी तीन वातीचा दिवा भगवान शिवाच्या पुढे लावा, मंदिरापुढे लावा आणि एका एका वातीचे अनेक दिवे लावू शकता तुम्ही, तुम्हाला जसं तुमच्या परिस्थितीनुसार शक्य असेल. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्व आहे की बेलाचं झाड, तुळशीचं झाड आणि पिंपळाचं झाड या झाडाखाली दिवशी या दिवशी म्हणजे त्रिपुर पौर्णिमा दिवशी बेलाचं झाड, तुळशीचं झाड आणि पिंपळाचं झाड याच्या खाली देखील तुम्ही दिवा लावायचा आहे. कारण ही झाडं, या झाडांच्या मध्ये साक्षात शिवशंभू असेल, महालक्ष्मी असेल, विष्णू असेल यांचा वास असतो, म्हणून या झाडांच्या खाली देखील या वाती लावायच्या आहेत. सुगंधी धूपदीप लावायचा आहे, संपूर्ण घर स्वच्छ, जसं आपण दीपावली दिवशी करतो असंच या दिवशी देखील करायचं आहे. आणि हा दिवस अत्यंत पवित्र असा दिवस आहे. तसेच या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याची प्रथा आहे. या दिवशी जर कार्तिक स्वामींचं दर्शन अत्यंत पुण्य प्रदान करत असतं आपल्याला. या दिवशी कार्तिक स्वामींचं जर दर्शन घेतलं तर वर्षभर त्या घरामध्ये पैशा पाण्याची कमतरता होत नाही अशी मान्यता आहे. आता अनेक लोक म्हणतील हे कार्तिक स्वामी कोण? कार्तिक स्वामी म्हणजे भगवान शिवाचे पुत्र, गणपतीचा भाऊ.
हे कार्तिक स्वामींचं मंदिर शक खूप दुर्मिळ असतं. आता अनेक वेळा तुम्हाला हे शक्य नाही होणार कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाणं किंवा ते मंदिर तुमच्या आजूबाजूला नसेल, आसपास नसेल, दूर दूरपर्यंत नसेल. अशा वेळेला काय करायचं, कार्तिक स्वामींचा फोटो तुम्ही मोबाईलमध्ये घेऊ शकता आणि या याचं दर्शन करू शकता. ज्यांना शक्य आहे कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जाणं त्यांनी कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जा. कार्तिक स्वामींना दवना वाहण्याची पण प्रथा आहे. अख्खा नारळ श्रीफळ अर्पण करायचं आहे आणि एक मोर पीस देखील कार्तिक स्वामींना अर्पण करण्याची पद्धत आहे. यावेळेला जर तुम्ही कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं तर ते अत्यंत फलदायी असतं. म्हणून यावेळेला कार्तिक स्वामींचं दर्शन देखील करायचं आहे. तसेच ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप देखील तुम्ही भरपूर प्रमाणात करू शकता. भगवान विष्णूंचं नामस्मरण करू शकता. आणि एकंदरच ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत आनंदामध्ये साजरी करा. आपल्या हिंदू धर्माचं वैशिष्ट्यच हे आहे की आपणामध्ये उत्साह भरवणारे उत्सव, सण असतात आणि संपूर्ण वर्षभर आपण आनंदामध्ये जगत असतो. त्यामुळं हे देखील करायचं आहे. आता अनेक लोकांचं म्हणणं असं होतं की जीवन बदलून टाकणारं, जीवनातील समस्या दूर करणारं ध्यानधारणा योग शिबिर कधी आहे? तर आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं, ते आहे रविवार दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी. हे ध्यानधारणा योग शिबिर एक दिवसीय असतं, सकाळी अकरा ते पाच, आणि हे साताऱ्याच्या आसपास, सातारा शहराच्या आसपास होणार आहे. खालील फोन नंबरवरती आपण रजिस्ट्रेशन त्याचं पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया आपण लवकर पूर्ण करा. जीवनामध्ये असणाऱ्या अडीअडचणी, संचार मोकळा न होणं, सुरक्षा कवच, दुष्टशक्ती काढून टाकणं, ध्यान कसं लावायचं, जप कसा करायचा, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, अनेक दुर्मिळ साधना, अनेक दुर्मिळ मंत्र, असं भरपूर काही या शिबिरामध्ये असतं. आणि अनेक लोक अनेक वर्षाचे त्रास देखील अनेक लोकांचे एक दिवशी शिबिरामध्ये गेलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी देखील हे शिबिर वरदान आहे. त्यामुळं आपण या शिबिराला अवश्य या. तसेच जे शिष्य लोक आहेत त्यांना देखील माझी विनंती आहे की आपण दर महिन्याचं शक्यतो शिबिर करणं गरजेचं आहे, कारण आपण गुरूंच्या सानिध्यामध्ये राहता, ईश्वरी शक्तीच्या सानिध्यामध्ये राहता, त्यामुळे दर महिन्याचं शिबिर देखील आपण करणं गरजेचं आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. तसेच ज्यांना कोणाला काय आध्यात्मिक अडीअडचणी, प्रश्न विचारायचे असतील, शिबिराविषयी काही माहिती हवी असेल तर खालील फोन नंबरवरती आपण संपर्क करू शकता. जय आदिशक्ती.